अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू, झरण वन परिक्षेत्रातील घटना, वन्यप्राण्यांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह. अहेरी चंद्रपूर राष्ट्रीय महामार्गावरील आक्सापूर गावाजवळ झरण वन परिक्षेत्रात रविवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. जंगलातून रस्ता ओलांडत असलेल्या बिबट्याला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. या धडकेत बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सकाळी सुमारे 8 वाजताच्या सुमारास घडली. बिबट्याचा मृतदेह झरण वन परिक्षेत्रातील कक्ष क्रमांक 121 आणि 122 मधील जंगलात आढळून आला. माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी संदीप मडावी, क्षेत्र सहाय्यक रुपाली आडे, पोलीस पाटील सूरज वैरागडे, उपसरपंच चंद्रजित गव्हारे व स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. वन विभागानं तात्काळ पंचनामा करून मृत बिबट्याच्या शवविच्छेदनासाठी चंद्रपूर इथं पाठवलं. सदर बिबट्याचं वय अंदाजे 3 ते 4 वर्षाचं असून तो नर होता. घटनास्थळी निरीक्षण करताना त्याने नुकतीच रानडुकराची शिकार केली होती हे स्पष्ट झालं. अपघातानंतर त्याच्या शरीरातून रानडुकराचे अंश बाहेर पडलेले आढळले. विशेष म्हणजे अवघ्या 15 दिवसांपूर्वी आक्सापूर गावालगत वाघाच्या हालचालींची नोंद झाली होती. शेतकरी नीरज चापले यांच्या शेतात वाघाचे पगमार्क व प्रत्यक्ष दर्शन झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ग्रामस्थांनी या संदर्भात 14 जुलै रोजी उपवनसंरक्षक मध्य चांदा वन विभाग चंद्रपूर यांना निवेदन दिलं होतं. शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असून वन्यप्राण्यांच्या संख्येत वाढ होत असताना त्यांच्या वस्ती व हालचालींसाठी सुरक्षित मार्गाची आवश्यकता भासते. नुकतेच कन्हाळगाव अभयारण्य घोषित करण्यात आलं असून हा संपूर्ण परिसर वन्यप्राण्यांच्या मुक्त संचारासाठी महत्त्वाचा आहे. या पार्श्वभूमीवर वन्यप्राण्यांच्या सुरक्षेबाबत संबंधित विभागांनी तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांच्यातून होते. हा अपघात कुणाच्या निष्काळजीपणामुळे घडला आणि याला जबाबदार कोण, असा थेट सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला.